मित्र हो, टिळकांचे चिरंजीव श्रीधर बळवंत टिळक यांनी आत्महत्या करण्यापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेले हे दुर्मिळ पत्र आजच्या दिवशी म्हणजेच पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस साली रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केली होती. श्रीधर बळवंत टिळकांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुर्तास आपण यांच्या पत्रात काय लिहिलं आहे हा मजकूर बघून घेऊया. श्री गायकवाड वाडा, पुणे तालुका, तारीख पंचवीस मे एकोणवीसशे अठ्ठावीस. कृ सा न विवी. हे पत्र आपले हाती पडण्यापूर्वीच बहुधा मी इहलोकात रामराम ठोकल्याची वार्ता आपल्या कानी पडेल. आपल्या समाज समता संघाचे अंगीकृत कार्य नेटाने पुढे चालू ठेवण्यासाठी सुशिक्षित व समाज सुधारणावादी तरुणांचे लक्ष या चळवळीकडे अधिकाधिक वेधून घेणे आवश्यक आहे. आपण या कामी अहर्निश झटता याबद्दल मला फार संतोष वाटतो. न आपले प्रयत्नास परमेश्वर यश देईल अशी खात्री वाटते. महाराष्ट्रीय तरुणांनी मनावर घेतल्यास अस्पृश्यता निवारणाचा प्रश्न अवघ्या पाच वर्षात सुटेल. माझ्या बहिष्कृत बांधवांची गाऱ्हाणी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचे चरणविटी सादर करण्याकरिता मी पुढे जात आहे. तरी मित्रमंडळीस माझा सप्रेम नमस्कार सांगावा. कळावे लोभ असावा ही विनंती. आपला नम्र श्रीधर बळवंत टिळक, पंचवीस पाच बाय अठ्ठावीस, to doctor B R Ambedkar, bar at law, Damodar Hall, Bombay twelve अशा पद्धतीचे पत्र आहे. यामधून काही जर तुम्हाला शिकता आलं, ऐतिहासिक ठेवा ठेवता आला तर ठीक आहे, नाहीतर तुमची इच्छा. मित्र हो, आवडलं असल्यास लाईक शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.